मित्रांनो नमस्कार, प्रतीक सोनवणेचं आपलं स्वागत करतो आहे Abhas Carsमध्ये. तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघितले नसेल तर एकदा नक्की चेकआउट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकाल. माझ्याशी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 8237777372, प्रतीक सोनवणे, जळगाव खानदेश. तर मित्रांनो, ही गाडी देखील जळगाव नंबर आहे, MH 19 BU 5373, 2014ची डिसेंबर महिन्याची 20 तारखेची गाडी मित्रांनो, ऑलमोस्ट 2015ची आहे गाडी. फर्स्ट ओनर आहे मित्रांनो, प्युअर पेट्रोलमध्ये आहे. जर गाडी कोणाला बघायची असेल तर जळगाव खानदेशमध्ये बघायला मिळणार आहे. तर गाडीला एक ग्रिल वगैरे लागलेलं आहे मित्रांनो, इनबिल्ट. हे ॲज it is आपण तसं देणार आहे, जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडी आहे तसं. त्याच्यानंतर कॅरियर जी लागली ती देखील तुम्हाला तशीच मिळणार आहे. तर हा फ्रंट साईड व्ह्यू आहे मित्रांनो, गाडी ब्ल्यू कलरमध्ये, निळ्या कलरमध्ये आहे. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. तर तुम्हाला पूर्ण गाडी डिटेल देतो मित्रांनो. तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर लाईक नक्की करा मित्रांनो. बस लाईकची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तर हा राईट साईड व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकता गाडीचा. हा अप्पर साईड, हा मीडियम आणि हा लोअर. तर लोअरमध्ये मित्रांनो टायर देखील तुम्हाला JK tyres आहे, न्यू ब्रँड मिळणार आहे. टायरचा देखील खर्च नसणार आहे. गाडी हाफ सेल्फ स्टार्ट आहे, प्युअर पेट्रोल असल्यामुळे गाडीचा इंजिनचा घसारा जे म्हणतात लोक तो झालेला नाही आहे. गाडी वेल अँड गुड असणार आहे, सगळे बघू शकता आपण. आतमधून बघू शकता, पत्रा वगैरे बरेच जण म्हणतात ना पत्रा खराब आहे काय, तर बघू शकता पत्रा वगैरे एकदम वेल मेंटेन गाडी आहे. घरगुती यूज झाला आहे, त्याच्यामुळे प्युअर पेट्रोलवर तुम्हाला समजलं असेल की गाडी ह्या वन हँड यूज आणि फक्त फॅमिली यूजसाठी झालेली आहे. वरती कुशन्स वगैरे तुम्ही सगळं बघू शकता. गाडी नीट अँड क्लीन असणार आहे मित्रांनो. आपल्याकडच्या गाड्या नॉन ॲक्सिडेंटल असतात. प्रत्येक गाडी आपण चेक करून घेतलेली असते, त्याच्यामुळे नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आपल्याकडे सगळ्या ज्या विक्रीला असतात. गाडी ही एकदम वेल मेंटेन ठेवली गेलेली आहे. तर कोणाला घरगुती वापरायची असेल तर तुम्ही नक्की हक्काने फोन करा, तुम्हाला गाडी मी दाखवेल. त्याच्यानंतर आपण बार्गेनिंग करू शकतो मित्रांनो. तर अशा नीट अँड क्लीन प्रकारच्या गाड्या आपल्या सगळ्या सगळ्या असतात. डिक्कीमधून पण तुम्हाला त्याच्याकरता दाखवले मी. हे बघा, इथं गॅस्केट लागलेलं नाही आहे आधीपासून, किंवा आधी होतं मग काढलं, अशा प्रकारचा काही प्रकार होत नाही आपल्याकडे. जे ते जेन्युअन सांगून मोकळं असतो आपण. मराठी माणूस आहे, कस्टमर फसवेगिरी आपल्याकडे नाही आहे. थोडं रोखठोक बोलू, तिखट बोलू, पण खरं बोलू, अशा प्रकारचा आपला बिझनेस आहे मित्रांनो. आणि ही गाडी जी आहे ही तुम्हाला इंटेरियर सगळे दाखवतोय मी. तुम्हाला जर गाडी आवडत असेल तर, इंटरेस्टेड असाल तर गाडी बघायला येऊ शकता. तर गाडीची जी ऑफर असणार आहे मित्रांनो ती 2,20,000 रुपये आहे. 2014चं एंडिंगचं मॉडेल आहे, डिसेंबरचं 20 तारखेचं. तर अशी इंटेरियर वगैरे सगळं आहे मित्रांनो. गाडी जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही येऊ शकतात कधी पण, आणि गाडी बघून आपण या विषयावर पुढे बोलूया कंटिन्यू. हे लेफ्ट साईड व्ह्यू आहे गाडीचा. तर गाडी कोणाला बघायचं असेल तर जळगावला या आणि मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर मी सांगितला, परत पुन्हा एकदा सांगतो, 8237777372. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा आणि तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ हे एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो.
हे ब्लोअर आहे, हिला AC नसतो. हा ब्लोअर आहे, हा म्युझिक प्लेअर आहे, हे गिअरबॉक्स आहे, फोर स्पीड आहे गाडी. हँडब्रेक वगैरे सगळं चालू आहे. गाडीला कुठल्याच प्रकारचा खर्च नाही आहे. जस्ट एक अँड ड्राईव्ह अशा कंडिशनमध्ये गाडी असणार तुम्हाला. गाडी जर आवडली असेल मित्रांनो तर लाईक करून जा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ, मी खूप सारे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकले आहेत, ते एकदा नक्की चेकआउट करा. तुमच्या आवडीची जी गाडी असेल ती देखील तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळू शकते. तर तुम्हाला एकदा व्हिडिओ चेकआउट करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा गाडी कशी वाटली. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे बघा, हाफ सेल्फ स्टार्ट आहे, गाडी देखील चालू झाली. तर हँडब्रेक सोडला. अशा प्रकारच्या गाड्या आपल्याकडे खूप साऱ्या आहे. तुम्ही एकदा चेकआउट करा आपलं चॅनल, त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन निरनिराळ्या प्रकारच्या गाड्या बघायला मिळतील. तुमच्या जी कोणती आवडीची असेल त्याच्यात ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला फोन करा, आपण त्याविषयी बोलूया. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर धन्यवाद.